सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशाचे पालन न करता घटनाबाह्य सरकारला अभय देऊन शिवसेना मूळ गटावर अन्याय करणाऱ्या निकालाच्या विरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये प्रचंड घोषणाबाजी करून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडून घेण्यात आलेल्या निर्णयाचा निषेध करत निदर्शने करण्यात आले. शिवसेना उपजिल्हाप्रमुख शंभूराज काटकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. यावेळी घटनाबाह्य सरकारला अभय देणाऱ्या नार्वेकरचा धिक्कार असो, लोकशाहीला काळीमा फासणाऱ्या केंद्र सरकारचा धिक्कार असो, घटनाबाह्य राज्य सरकारचा धिक्कार असो, उद्धव ठाकरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी दणाणून सोडला. यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख विष्णू आप्पा पाटील, युवा सेना जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील, शहरप्रमुख वीरेंद्र बुटाले, माजी शहरप्रमुख प्रसाद रिसोडे, संतोष पाटील, शहरप्रमुख रुपेश मोकाशी, अविनाश कांबळे, रसूल पेंढारी, श्रीकांत रामपूर, गणेश लोखंडे, अविनाश कांबळे, सुरेश पवार सर, संघटक अमोल कांबळे, महिला आघाडीच्या शकीरा जमादार, प्रशांत काटकर, शुभम उपाध्ये, स्वप्नील जमदाडे, विशाल गोसावी, सचिन पवार, सचिन जाधव, त्याचबरोबर असंख्य महिला शिवसैनिक उपस्थित होते.
लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या मिंधे सरकारचा, लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या मोदी सरकारचा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. जय शिवाजी, जय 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 भवानी.
कोर्टाने घालून देणाऱ्या मापदंडाचा अवमान करणाऱ्या विधानसभा अध्यक्षांचा उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कुणाचा? हिंदू सम्राट सर छत्रपती माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरेंचा. लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या राहुल नार्वेकरचा, लोकशाही पायदळी तुडवणाऱ्या मोदी सरकारचा, चुकीच्या पद्धतीने लोकशाहीचा अवमान करणाऱ्या मोदी सरकारचा. अरे आवाज!
आज विधानसभेच्या अध्यक्षांनी निकाल देण्यासाठी जो उशीर लावला, गेले 4 दिवस जो त्यांचा तमाशा चालू होता, मुख्यमंत्र्यांना भेटायचं, आरोपींना जाऊन भेटायचं, न्यायाधीशांचा आणि न्यायपालिकेचा ह्यांनी अवमान केलेला आहे. सुप्रीम कोर्टानं जे मापदंड घालून दिले होते, सुप्रीम कोर्टाने जो व्हीप लागू केला होता, सुप्रीम कोर्टानं जो व्हीप डिसमिस केला होता, या चौकटीत बसून जो निर्णय या विधानसभा अध्यक्षांनी द्यायचा होता, त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं उल्लंघन करत, सुप्रीम कोर्टाच्या निकालाला केराची टोपली दाखवत, सुप्रीम कोर्टानं घालून दिलेले मापदंड ओलंडत या राहुल नार्वेकरांनी आज पक्षपातीपणा केलेला आहे. आणि मोदी सरकारच्या दबावाखाली, केंद्र सरकारच्या दबावाखाली शिवसेना जी आज महाराष्ट्रात डोलाने उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जी वाढते, त्या शिवसेनेला कुठेतरी खीळ घालायची आणि ह्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना फोडून, शिवसेना पक्ष फोडून जो मध्य उन्माद ह्या सरकारनं मांडलेला आहे, त्याच्या निषेधार्थ, या निर्णयाच्या निषेधार्थ आज आम्ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं निषेध केलेला आहे. आज आम्ही या लोकांना आज इशारा देतोय, आज तुम्ही कितीही सत्तेची मस्ती कराल, 2च महिने फक्त तुमचे राहिलेले आहेत. उद्या जनतेच्या न्यायालयात जनता ही आमच्याबरोबर आहे. विविध चॅनलचे, विविध पेपरचे जे सर्वे आज जर तुम्ही बघितले तर 68 ते 69% सर्वे उद्धव ठाकरेंच्या बाजूनं जनतेमधून दिला जातोय. लोकांना कायदा समजत नाही असं नाही, लोकांना करायला लागलेली पार्सलिटी दिसत असं नाही, पण ह्या झालेल्या निर्णयाचं पाप हे भाजपचं पाप आहे आणि हे पाप भाजपला येत्या निवडणुकीत भोगावं लागेल. पक्षप्रमुख आदेश देतील त्याप्रमाणे वेळ प्रसंगी उग्र आंदोलनं करायला लागली तर सांगली जिल्हा हा अग्रेसर असेल महाराष्ट्रात आणि उद्धवजींच्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे. अखंडपणे शिवसैनिक उद्धवजींच्या पाठीशी आहे. असे कितीही जज नेमले जातील आणि चुकीच्या पद्धतीने निर्णय दिले जातील, पण देवाच्या काठीत आवाज नसतो. देवाचा निर्णय यांना मान्य करावा लागेल, लोकशाहीचा लोकांचा निर्णय यांना मान्य करावा लागेल आणि शिवसेना यापुढे उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जनतेच्या न्यायालयात जाईल असा आशावाद व्यक्त करून सांगली जिल्हा अखंड उद्धवजींच्या पाठीशी आहे आणि आम्ही सर्व शिवसैनिक उद्धवजींच्या पाठीशी आहे असे आम्ही उद्धव साहेबांना एक आमची सांगली जिल्ह्यातून हाक देतोय. हम सब एक है, हम सब एक है.